तर गाईज आम्ही पोचले जिममध्ये आता. सर बसले. काय चालू सर? जिममध्ये आज लेट गेले तर हल्लाच ऑर्डरला जिममध्ये. रात्रीला पाऊस झाला. हो, आपले दुसरे प्लेअर नाही आले, लाईट गेले यार. इकडे विनीत भाई आहे. काय चालू विनीत भाई मग?
अरे कहना क्या चाहते हो?
त्या दोन प्लेअरला फोन लावलेला आहे. काय नाही भाऊ, झोपीत आहे अजून. चला म्हणा आता. तर भाऊ आले. आज आपला लेग डे, तर ऋषिकेश भाऊ तिकडं चालू आहे काम. या पाय कसं दुखते मग? विनीत भाई पाय दुखू राहिले की नाही मग?
येस.
नाही दुखू राहिले.
हो चार बाबा,
तिकडे अभिषेक भाऊ चालले आता.
मी तर अर्धा येतो एक परत.
अभिषेक भाऊ पाय दुखू राहिले की नाही? भाऊ ऋषिकेश भाऊ चालू हो का मग? अरे असं सांगू यार. भाऊ पुढं पाय ना रस्त्यावरती. भाऊचा पाय सटकत आहे इगून.
हो का? वरती नव्हता
भाऊ मारा ना.
काय
थांब एक मिनिट, मार. फायनली गाडी चालू झाली भाऊकडून. आज बी टायर जायची गाडीची.
गाडी फ्लॅट होतं पडत ना भाऊ.
हा बरोबर आहे.
गुड्डू घेतलं काय काय माहिती.
गुड्डू शेटची गाडी पण पडलेली आहे तिकडं.
गुड्डू जेट चार तास गाडी बंद पाडताय.
नवीन ड्रायव्हर चार वेळेस गाडी बंद पडता म्हणजे चार वेळेस नाही जास्त वेळेस पडतं, पण मग फोन नंबर देईल त्याचा, संपर्क करण्यासाठी.
ऐका पाडली कोण बंद पाडली बा. समोर समोर ऐका ऐका कसं राहील बा.
अरे कोणतं स्टंट हवा स्टंट करतो तो.
स्टंट करतो ते गुड्डू जेट.
ते डायरेक्ट म्हणतो मला गाडी शिकले शिकले विली कसे मारते विली
मला गाडी शिकले वेली कशी मारते बोले, ट्रिप मारणी बोले असं.
विली मारणी.
हा गुड्डू जेट एकदा
गुड्डू शेट एखादा स्टंट मारून दाखवा ना.
एकदा ट्रिप.
अरे मागायला व्हिडिओ मध्ये मागायला व्हिडिओ मधले कमेंट आले म्हणे स्टंट करून दाखवा म्हणे एखादा.
हा एकदा मागचा मागचा ब्रेक दाब जरा जोरात. एक सिलेंडर सोडून मागचा ब्रेक जोरात दाब जरा. ये बा गुड्डू.
हो ना, आता स्टंट गेला हो शकतो.
हा भाऊ भाऊ अजून एकदा
वा वा काय स्टंट करते भाऊ.
भाऊ गाड्या
मागून गाडी आलेली भाऊ. भैया गाडीमध्ये पेट्रोल कमी आहे. भाऊ आता स्टंट करणार आहे असं वाटतं मला.
भाऊ स्टंट स्टंट पा भाऊ आता
बोनस स्टंट केला नाही म्हणा अजून.
रुको जरा, सबर करो.
नाही केला नाही केला. अरे केला. भाऊ इकडे गाडी चालू करतोय. नवीन ड्रायव्हर आपले. भाऊ मारा बरं टाकते ना रेस सोडा. हा बघू शकते भाऊ ना डायरेक्ट एका किकमध्ये गाडी चालू केली. कसं वाटतंय भाऊ मग एका किकमध्ये गाडी चालू?
भाऊ आता जन्म भाऊ आता स्टंट दाखवणार आपल्याला.
आता भाऊनी गिअर टाकलेला गाडीचा.
हो भाऊ, आता आपल्याला स्टंट दाखवणार आहे.
स्टंट दाखवणार भाऊ मोठा आपल्याला आता. वाव, काय भारी स्टंट. भाऊनी स्टंट नाही दाखवला आता.
हो, स्टंट दाखवलं नाही आपल्याला भाऊ.
होय. मला वाटलं याची म्हणून टाकून टाकते गाडी. आजच्या ब्लॉग मध्ये इतकंच. भेटू आता दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आहे की नाही निशा?
हो, सबस्क्राईब करा भाऊला.
की सांग भाई, मग सबस्क्राईब बिस्क्राईब करायचं.
भाऊ चांगले ब्लॉग.
सबस्क्राईब करा हो, लाईक करा, शेअर करा. बाय.